तुम्ही या पिढीसाठी निस्वार्थ दानाचे एक आदर्श उदाहरण आहात आणि आम्हाला तुम्हाला अनुकरणीय व्यक्ती म्हणून मानण्याचा अभिमान आहे. या खास दिवशी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही तुमच्या प्रेमाच्या श्रमाची कदर करतो आणि तुमचा गौरव करतो आणि मानवतेच्या भल्यासाठी पुढील अनेक वर्ष उपयुक्त कार्य करण्याची आशा करतो. जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठ नागरिकांचे श्रावण बाळ, एक आदर्श नेतृत्व माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक न्यू दसरा चौक चालक मालक मंडळाचे अध्यक्ष श्री महेश गाडवी.
घड्याळासमोरील बटण दाबून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करा.